नमस्कार, आपण पाहताय Jath twenty four news.
येत्या आठ ते दहा दिवसात जत येथे सुरू होणाऱ्या उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या गतीने सुरू असलेल्या कामाची आज आमदार गोपीचंद पडळकर यांनी पाहणी केली. जुन्या प्रांत कार्यालयाच्या इमारतीमध्ये नव्या उपप्रादेशिक परिवहन कार्यालय लवकरच एम एच एकोणसाठ R T O office Jath असे नवीन कार्यालयाची सुरुवात लवकरच होणार आहे, अशी माहिती भाजपचे युवा नेते विक्रम ताड यांनी दिली.
दुसरी गोष्ट म्हणजे M H fifty nine fifty nine office अजून झालं नाही का आम्हाला शासकीय मान्यता मिळाली आहे, परत जमीन हस्तांतरित झाली आहे. त्याच्यानंतर जे नवीन ऑफिस तात्पुरतं आपण करत आहे त्याचं आता रंगरंगोटीचं काम चालू आहे. उद्याच्याला त्याचा बोर्ड उभारेल. त्याच्यानंतर तुम्ही इथं एक आठ ते दहा दिवसानंतर तुम्ही एम एच फिफ्टी नाईनसाठी तुम्ही इथं अर्ज करू शकताय आणि गाड्या घेऊ शकताय.